अनंत हरेकर सुभाषजी नलावडे विजय कोळेकर सत्ताराम स्टील विनंती की मागे सहकार्य करावं स्टील स्टील सहकार्य करावं मागे आपले मीडियाचे मित्र शेच्या उजव्या बाजूला असलेल्या थोडस खाली बसावं मागे आपले स्टील सहकार्य योगेश शिर्के अनिल चव्हाण अनवर जबळे अभिनव भुरड ऍडव्होकेट नितीन सावंत दादा देवरुपकर विजयराव देसाई या सर्व मान्यवरांचं आदरणीय रवी नेतृत्वामध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे विजय देसाई हे माजी जिल्हा परिषद सभापती बांधकाम उभाटा गटात कार्य करत होते दिप्ती दीपक महाडिक हे माजी जिल्हा परिषद सदस्य शिवसेना उघाटा गट मुग्धा झनक जंगुष्टी माजी जिल्हा परिषद सदस्य शिवसेना उगाटागर अनंत बबनराव हिरकर माजी पंचायत समिती सदस्य शिवसेना उगाटागर बळीराम मोरे माजी अध्यक्ष शिक्षक माध्यमिक माजी जिल्हा परिषद सदस्य ऋतुजाताई पवार पंचायत समिती सदस्य ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया पाठीमागून पाठीमाग जनता प्रवेशधारकांनी सदस्य जी कांशे पंचायत समिती सदस्य राष्ट्रवादी शरद पवार गट सुनील कृष्णा तटकरे कोंडे पंचायत समिती सदस्य अनिल चिले माजी सरपंच शीतल धोंडू करंबळे माजी जिल्हा परिषद सदस्य रघुनाथ ढसाळे जिल्हा पंचायत समिती सदस्य सुनील देहरुखकर माजी सरपंच आणि उद्योजक शिवसेना उभाटा गट विजय गोळेकर उद्योजक शिवसेना उभाटा गट सलीम पिलविले चिगळून विधानसभा क्षेत्राचे चिगळून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सदस्य अनिल कुमार बेबल एर उद्योजक शरद पवार गट अरवन जमले ज्यांचा प्रवेश झाला तरी ज्यांचा प्रवेश झालाय फोटो साठी स्टेज समोर यायचे ज्यांचा प्रवेश झालाय फोटो काढून घेऊ आणि मग पुढचा प्रवेश करू बरोबर की, हो, की।, जे। की। जे। भारत माता की भारतीय जनता पार्टीचा रविभाऊना विनंती की एक फोटो काढू आणि मग आपण पुढचे प्रवेश करू आणि ज्याचा फोटो झाला असेल तो कृपया बाहेर जातील बाकी सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीचा मागे सील झाल्यानंतर मागे व्हिडिओसाठी कृपया सील झाल्यानंतर खाली बसतील मागे व्हिडिओग्राफर आहे त्यांचा फोटो झाले कृपया आपण पुढे आता दुसऱ्या खूप कार्यकर्ते का। आहेत सगळ्यांना आपल्याला या ठिकाणी प्रवेशासाठी बोलवायचे आज जवळपास माजी जिल्हा परिषद सभापती एक जिल्हा परिषद सदस्य तीन पंचायत समिती सदस्य सहा माजी पंचायत समिती सदस्य एक दैदा माजी अध्यक्ष शिक्षक पदसंस्था एक उद्योजक तीन विधानसभा क्षेत्राचे तीन वकील नऊ डॉक्टर दोन सतरा सरपंच सतरा माजी सरपंच तेरा उपसरपंच चोवीस ग्रामपंचायत सदस्य यांनी मागच्या पाठीमागा दरवाजा ओपन करा फोटो सेशन ज्यांचं झाले ते पाठीमागे जाते मी पुढच्या कार्यकर्त्याला विनंती करतो की प्रदर्शना धन्यवाद भारत पक्ष प्रवेश झाला आदरणीय प्रशांतजी यादव यांना विनंती करतो की त्यांनी आपला मनोगत व्यक्त करावा आदरणीय आजच्या या प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण रत्नागिरी जिल्ह्याचे उपस्थित असलेले पक्षाचे अन्य मान्यवर आणि या पक्ष प्रवेश सोहळ्यासाठी चिपळूण तालुक्यातून संगमेश्वर तालुक्यातून आणि विविध भागातून आलेले माझ्यासोबतचे असंख्य माझे सहकारी महिला भगिनी आणि पत्रकार मित्रांनो आज हा पक्ष सोहळा प्रदेश कार्यालयात आदरणीय चव्हाण साहेब आणि राणे साहेब यांच्या उपस्थितीत पार पडतोय खरं म्हणजे आज कालपासून कोकणात आणि मुंबईमध्ये पावसाचा जोर प्रचंड आहे आज सकाळी देवरुख संगमेश्वरच्या भागापासून सगळे सहकारी आमचे प्रचंड पावसामध्ये चुपून पर्यंत आले चिपून मध्येही अतिशय धोधो पाऊस कालही पडतोय आजही पडतोय अनेक ठिकाणी शहरामध्ये पाणी भरलंय अनेक या ठिकाणी प्रवेश करणाऱ्यांच्या घरी पाणी भरलंय माझ्याही घरी पाणी भरलेलं आहे परंतु तरी अतिशय आत्मीयतेनं अतिशय उत्सुकतेनं आणि माझ्यावरती असलेल्या प्रेमापोटी आज हा प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी उपस्थित राहिलेला त्याबद्दल <प्राँगा> मी खरं म्हणजे आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो धन्यवाद मानतो आज हा पक्ष प्रवेश करत असताना आपण सगळे माझ्यासोबत आहात याचा मला मनापासून आनंद वाटतोय आदरणीय चव्हाण साहेबांनी आदरणीय राणे साहेबांनी या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्या सर्वांना जी मान्यता दिली आणि जी परवानगी दिली त्याबद्दल खरोखर साहेब आपल्या सर्वांचं सा मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करतो सर गेल्या वर्षी विधानसभेची आम्ही निवडणूक लढवली या माझ्या सगळ्या सहकार्याने जीवाचं रान करून रात्रंदिवस दिवस मेहनत करून आम्ही जीवाची बाजी करून ही निवडणूक लढवली पण दुर्दैवानं आमच्या सगळ्या सहकार्यांच्या या प्रयत्नाला यश मिळालं नाही आणि आमच्या पदरी अपयश आलं परंतु तरी सुद्धा माझे सगळे सहकारी आजपर्यंत खचून न जाता माझ्या पाठी मग खंबीरपणे उभे हो आहेत आणि मग या अशा सगळ्या सहकार्यांना पुढं घेऊन जाणं हे माझं नैतिक कर्तव्य बनतं आणि मग माझ्या सगळ्या सहकार्यांना येत असलेल्या अडचणी तिथल्या स्थानिक पातळीवरती बदलत असलेली स्थित्यंतर आणि या सगळ्या स्थित्यंतरामध्ये एकाकी पडत असलेला माझा सगळा कार्यकर्ता एकाकी पडत असलेला कार्यकर्ता या सगळ्यातून पुढं कसं जावं या सगळ्याचा विचार मी करत असतानाच आदरणीय राणेसाहेबांची भेट झाली त्यांच्याशी चर्चा झाली आणि मग त्यांनी या सगळ्यासाठी माझ्या प्रोत्साहित करायचं काम केलं त्यानंतर साहेब आपण भेटलात आणि आपण भेटल्यानंतर मला निश्चितपणे खात्री वाटली की माझ्या या सगळ्या सहकार्यांना फक्त भारतीय जनता पार्टी न्याय देऊ शकतो आणि आपण न्याय देऊ शकतो आज साहेब एवढा पाऊस असताना सुद्धा या ठिकाणी जवळजवळ सहाशेच्या वरती गाड्यांनी आज माझे सहकार्य या ठिकाणी आलेले आहेत मी आपल्याला एकच रंगीन साहेब आज भाजपमध्ये प्रवेश करत असताना या सगळ्या सहकार्यांना ताकद देण्यासाठी साहेब आपण आपण खंबीरपणे उभे राहा कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष येत्या काही काळामध्ये एक नंबरचा पक्ष बनवण्याची जबाबदारी आम्ही सगळी मिळाली कारण साहेब यामध्ये आलेले अनेक सहकारी असे आहेत की ताकदवान सहकारी आहे नुसते कार्यकर्ते नाही तर त्यांनी अनेक नेत्यांना मोठं केलेले अशी कार्यकर्ते आज माझ्या सोबत आहेत आज ते त्याच ठिकाणी राहिलेत पण कार्यकर्ते ज्यांच्या पाठीशी ते उभे राहिले ती मंडळी फार मोठी झालेली आहे म्हणून साहेब मी फक्त एवढंच सांगेन की या सगळ्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी माझ्या पाठीमागे भारतीय जनता पक्षाची उभी करावी साहेब आपण जो जी जबाबदारी द्याल ती जबाबदारी या सगळ्या सहकार्यांच्या माध्यमातून समर्थपणे आम्ही पार आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो आणि मी आपल्या सगळ्यांना सांगतो की आज जरी या ठिकाणी गैरसोय झालेली असली अनेक आपल्या सहकार्यांचा आज प्रवेश करताना आपल्याला इथं नामोल्लेख करता येत नसेल किंवा त्यांना या ठिकाणी प्रवेश करताना आपल्याला या ठिकाणी बोलवता आलं नसलं तरी साहेब आम्हाला पावसाळ्यानंतर एक मोठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची सभा द्या आणि माझ्या सगळ्या सहकार्यांना सन्मानानं त्या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी मला तिथे संधी द्या एवढी त्या ठिकाणी विनंती करतो आणि साहेब आपण या या पक्षप्रवेशासाठी संमती दिलीत आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला मिळत आहे आज देशाचे नेते पंतप्रधान मोदी साहेब असतील शहा साहेब असतील यांचा जो विज यांचं विजन पुढे नेण्याचं काम कोकणामध्ये आम्ही सगळी मंडळी दिलाने करू परत एकदा या सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही भारतीय जनता पक्षात मध्ये आम्हाला प्रवेश दिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि माझ्या सर्व सहकार्यांनी सर या ठिकाणी एवढ्या पावसामध्ये माझ्या पाठीमागच जो विश्वास आपण उभं राहण्याचं काम केलंय तो विश्वास या पुढच्या काळात कायम जपण्याचा मी आपल्याला शब्द देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्राचे मंत्री आदरणीय नेतेजी राणे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं <laughs> भारतीय जनता पक्षाचे आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब आता ज्यांनी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये ज्यांनी प्रवेश केला त्यांना खालती वासाने माझ्या उंचीचा प्रॉब्लेम आहे प्रवेश केला ते आमचे सन्मान्य प्रशांत यादवजी आमचे माजी आमदार सन्मान्य नातूजी आमचे नवनाथ पंत प्रशांत यादवजींबरोबर आलेल्या आमच्या वहिनी यादव स्वप्ना यादव उपस्थित असलेले यादव कुटुंब उपस्थित असलेले प्रशांत यादवजी बरोबर आलेले भारतीय जनता पक्षाचे पक्षामध्ये प्रवेश केलेले सगळेच प्रमुख मान्यवर उपस्थित असलेले बंधू आणि भगिनीन आताच आमच्या प्रदेश अध्यक्ष साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या प्रशांत यादवजींचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे यासाठी मी प्रशांत यादवजी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं मनापासून तुमचं स्वागत करतो आपण भारतीय आज प्रवेश केलेला आहे मी आपल्याला या निमित्ताने विश्वास देतो की भारतीय जनता पक्ष हा आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेब आणि सगळेच आमच्या प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वाखाली तुमच्या सारख्या असंख्य कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम या पुढे निश्चित पद्धतीने होईल हा विश्वासही तुम्हाला निमित्तानचा प्रशांतजी तुमच्याकडे ज्या दिवशी जेव्हा तुमच्या इकडे आलो होतो तेव्हा तुम्हाला आणि तुमच्या सर्वच कार्यकर्त्यांना विश्वास दिला होता की भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे कार्यकर्त्यांना मोठा करणारा पक्ष आहे आम्ही मी माझेही किंवा आमचेही सगळ्यांचे अनुभव तुमच्या नगर नगरेसमोर ठेवले की आम्हाला कुठल्या पद्धतीने कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाने ताकद दिली आणि म्हणूनच आज आपण जनता पक्षाला पोहोचू शकतो तुमच्याकडून पण एवढीच अपेक्षा आहे तुम्ही आपली जी काही ताकद आहे तुम्ही तुमच्या जलवा विधानसभेमध्ये दाखवलेला आहे आता एकोणतीस मध्ये विचाराचाच आमदार तिथे निवडून आला पाहिजे हे हे भाजप नजरेसमोर काम करत आहे तुम्ही ताकद द्या आणि पक्ष तुम्हाला निश्चित पद्धतीने ताकद दे हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो या मतदारसंघाचे खासदार सन्मान्य राणे साहेब आहे मी स्वतः आमच्या प्रदेश अध्यक्ष आदेशामुळे मी तिकडचा संपर्क मंत्री आहे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे मुख्यमंत्री म्हणून आहेत ते सगळीची सगळी ताकद आज तुमच्या मागे आणि तुमच्या कार्यकर्त्यांच्या मागे आज उभी आहे म्हणून तुम्ही कुठेही मागे पुढे बघू नका आमचे नातू साहेब असतील आमचे जिल्हाध्यक्ष मोरे असतील आणि आमच्या सगळ्यात भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन प्रत्येक घराघरापर्यंत प्रत्येक शेवटच्या व्यक्तीपर्यंत भारतीय जनता पक्ष पोहोचला पाहिजे एवढं निश्चित करून तुम्ही पुढे काम करा परत एकदा या निमित्ताने मनापासून स्वागत करतो यापुढे कोणाचे तुम्ही योग्य पद्धतीने आमच्या स्टाईल जरा उत्तर द्या <laughs> का मी आल्यानंतर तुम्हाला काही लोकांचे फोन आले बघून घेऊ तगून घेऊ गेव, आता ते दिवस गेले आता तुम्ही लोकांना फोन टाकायला जरा सुरू करा असं तुम्ही त्या पद्धतीने बाले किल्ला आहे कोकण एक, एक लक्षात ठेवा भार त्या कोकण आमच्या कोकणामध्ये एक असा कुठलाही लोकप्रतिनिधी नाही पत्रकारांनी पाहिजे बेरीज करून पाहावी असा एकही लोकप्रतिनिधी आमदार नाही तो जो भारतीय जनता पक्षाच्या ताकदीशिवाय आज नावापुढे आमदार लावू शकतो ही ताकद आमच्या भारतीय जनता पक्षाची कोकणामध्ये आहे फक्त आता आपल्याला पुढची वाटचाल हे आमच्या प्रदेश अध्यक्षांच्या अनुसार शंभर टक्के भारतीय जनता पक्षाची ताकद कशी वाढेल या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचंय परत एकदा आमच्या प्रशांत यादवजी यांच्या सगळ्याच सहकार्यांना स्वप्ना वहिनी असतील आणि सगळ्याच सहकार्यांना मनापासून स्वागत करतो तिथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय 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 धन्यवाद भाऊ खर तर कोकणाला पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष म्हणून कोकणाचं नेतृत्व मिळालं देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात नरेंद्र पर्व सुरू आहे महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात देवेंद्र पर्व सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टी कोकणाचं नेतृत्व महाराष्ट्राचं नेतृत्व करते रविभवनच्या उपस्थित रवींद्र पर्व सुरू आहे मी रविभवना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं सर्वांना विनंती आहे सर्वांनी धोनी हा तुमचं करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या बोला भारत माता की माता की जय वंदे मातरम वंदे मातरम भारतीय जनता पार्टीचा विजय भारतीय जनता पार्टीचा विजय अच्छा या अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रशांत यादव जी लज्जात आणि कोकणामध्ये रमेशसाठी उपस्थित माननीय कोकणाचे नेते आणि मंत्री आदरणीय नितेश राणेजी आदरणीय जिल्ह्याचे नेते आदरणीय विनय नातूजी सन्माननीय जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेश सावंतजी सन्माननीय जिल्हाध्यक्ष आदरणीय सतीश मोरेजी सर्व ते आज यादव त्यांच्याबरोबर किती जणांनी प्रवेश केला खरं तर मी रोज ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांची सगळ्यांची नावं ही वाचतो परंतु नावं त्यांची पदं हे सगळं जर पाहिलं तर ती यादी आहे सोळाशे जणांची सोळाशे जणांची मागणी वाचली म्हणून त्यामधील असणारे प्रमुख किती जण आहेत त्यांचा थोडंसं वर्णनात्मक आपण बोलावं म्हणून ती यादीमध्ये त्या पद्धतीने विचार करून थोडीशी माहिती द्यावी म्हणून थोडीशी माहिती सांगतो प्रशांत जाधवजी यांच्याबरोबर माझी जिल्हा परिषद सभापती हे आलेले आहेत जिल्हा परिषदेचे माझी तीन सदस्य पंचायत समितीचे माझी सहा सदस्य माजी पंचायत समिती सभापती माझी अध्यक्ष शिक्षक पतसंस्था तीन मोठे उद्योजक विधानसभा क्षेत्राध्यक्ष अशी जबाबदारी असणारे तीन जण तीन डॉक्टर्स नऊ ॲडव्होकेट आणि सतरा सरपंच आणि सतरा माजी सरपंच तेरा उपसरपंच ग्रामपंचायतीचे सदस्य चोवीस माजी ग्रामपंच ग्रामपंचायत सदस्य पाच विविध सेल विविध पक्षाचे जिल्हाध्यक्ष चार उपजिल्हाध्यक्ष जिल्हा प्रमुख म्हणून तीन अल्पसंख्याक सेल से एक युवक तालुकाध्यक्ष सर्व भागातील सहा आणि तालुक्याचे सर्व उपाध्यक्ष असे नऊ एवढी जणं प्रमुख सभागृहांनी शकत आज प्रशांत यादव आणि त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या या सर्व सहकाऱ्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला खरंतर तर प्रशांतजी तुम्ही जो विश्वास भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये ते ठेवला आहे मी आपणा सर्वांना देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या सर्वांच्या सहमतीने आणि प्रदेश अध्यक्ष म्हणूनच आपण सर्वांना एवढीच बाजी देतो तुम्ही मित्र म्हणून आमच्याबरोबर जोडले गेलेले आहात त्यामुळे लक्षात घ्या की मित्र म्हणून सर्वांना कल्पना आहे मी मित्र म्हणून जर एखाद्याच्या पाठीशी खराच उभा राहिलो आहे तर कोणाची ताकद नाही कोणाला त्यामुळे आपण आपल्या भागामध्ये ज्या ताकदीने तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या ज्या विषयांमध्ये लक्ष घालून काम करताय भारतीय जनता पार्टीला अपेक्षित हेच आहे सामान्य लोकांना आणि सामान्य लोकांपर्यंत केंद्रातलं असणारं सरकार आणि राज्यामध्ये असणारं महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वाचं सरकार या सरकारच्या असणारा प्रत्येक विषय हा सामान्य लोकांपर्यंत पोचवला पाहिजे तुम्ही सामान्य लोकांपर्यंत तुमची नाळ जोडलेली आहे त्यामुळे हे सर्व विषय तुम्ही तातडीने सामान्य लोकांपर्यंत घेऊन जा आम्ही तुम्हाला खात्री देतो मी असेल आदरणीय दादा असतील राणेसारखे असतील सर्वजण नेतेचे असते आम्ही सर्वजण पूर्णच्या पूर्ण तातकिरे त्याच्याबरोबर आहोत ज्या विश्वासाने आपण पक्षामध्ये प्रवेश केला आम्ही तुम्हाला आणि तुमच्या सहकाऱ्यांना एवढा विश्वास देऊ इच्छितो की आपल्या विश्वासाला कुठेही कडा जाऊ दिली जाणार नाही हे आपण लक्षात घ्या दुरात पुढे जाऊ आम्ही सगळीजणं तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू धन्यवाद भारत भाऊ माता की भारतीय जनता पार्टीचा त्यानंतर मी पुढे कार्यक्रम का। दत्ताराम धोंडू लिंगायतजी दिलेशजी राम, दिले राम राजेशे विभावरी साई जाधव शशिकांत दळवे स्वप्ना साई यादव ज्यांचा ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया माझी मागून कालच्या बाजूला जावा एडवोकेट श्याम चंद्रका अगलेकरी कदम एडवोकेट वैभव हलदे एडवोकेट समीर मोरे एडवोकेट समीर सावंत अमर सिंह पाटनकर अभिजीतिकांत सावंत योगेश शिंगे सुगंगा सुभाष माई अजय लाभोरके चंद्र

फैसल फैसल आदरणीय प्रदेशा श्रीमती जवानी यांना नमस्कार आहे विद्यार्थी